धैर्य सावी अडकले लग्नबंधनात, दिली साता जन्माची वचनं. julali gaath ga मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. तर फायनली आपण सगळे ज्या गोष्टीची वाट बघत होतो ते आता घडणार आहे. धैर्य सावी एक होणार आहेत. येणाऱ्या एपिसोडचे नवीन प्रोमो समोर आलेले आहेत, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे धैर्य आणि सावी आता साता जन्माची वचनं घेण्यासाठी तयार झालेली आहेत. त्यांचा मेहंदी सोहळा थाटामाटात पार पडतो, जिथे सावीच्या हातावर धैर्यच्या नावाची मेहंदी रंगते आणि ती मेहंदी स्वतः धैर्य तिला लावतो. पुढे बघायला मिळतंय की सावी आणि धैर्यला हळद सुद्धा लागलेली आहे. नवरी हळदीच्या रंगाने सजलेली आहे. दोघांनी एकमेकांना हळद सुद्धा लावलेली आहे. तर पुढे बघायला मिळतंय फायनली सावी आणि धैर्यचं लग्न झालेलं आहे. हो, दोघांनी एकमेकांसोबत सात जन्माची वचनं घेतलेली आहेत. सावी धैर्य लग्नाच्या लुकमध्ये खूपच सुंदर दिसत आहेत, जिथे त्यांच्या सप्तपदी सुरू असतात. अचानक होतं असं की सावी आणि धैर्यची गाठ तुटते, पण तेव्हाच धैर्य ती सांभाळतो आणि घट्ट गाठ बांधतो आणि त्यानंतर तिला कायमचं आपलंसं करून घेतो. तर सावी आणि धैर्यने एकमेकांना वचन दिलेलं आहे की ही जुळलेली गाठ कधीच तुटणार नाही. पण आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सावी धैर्यचं लग्न तर झालं, पण पुढे मालिकेत आपल्याला कोणता मोठा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर तुम्ही किती एक्सायटेड आणि इंटरेस्टेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.